कुर्मा म्हणलं की व्हेज कुर्मा आलाच, त्यातूनही लग्नाच्या याच्यामध्ये तर ही एक रेसिपी असतेच असते आणि त्यावेळेस आपण ती आवडीने खात असतो. मग तीच जर आपण व्हेज कुर्मा म्हणजेच काजू कुर्मा जर आपण घरी बनवला तर किती छान आहे. तर बघा, त्यासाठी आपण आता पुढची तयारी करूया. आधी आपण गॅस ऑन करूया. कढई आपली तापली आहे. कढईमध्ये साधारण आपण तीन चमचे किंवा तीनपेक्षाही जास्त आपण तेल टाकून घेणार आहोत, कारण कुर्मा भाजी म्हटलं की त्याला तेल हे जास्त लागतंच. तेल गरम झालं, त्यामध्ये मी टाकून घेत आहे एक चमचा जिरे. जिरे चांगले क्रॅकल झाले की आलं लसणाची ही जाड वाटलेली अशी मी पेस्ट यामध्ये टाकून घेतली. थोडा मी गॅस कमी केला आहे कारण आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या आहेत, आपल्याला जळलं नाही पाहिजे. त्यानंतर मी याच्यात टाकून घेतले कोथिंबीर, कारण कोथिंबीरमुळे जी कुर्म्याला चव येते ती चव काही वेगळीच असते. आता हे मी चांगलं परतून घेतलं आहे. थोडंसं परतलं गेलं, त्याचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी दोन कांद्याची पेस्ट तयार करून घेतली आहे, ती पण त्यामध्ये टाकून घेतली. ही पेस्ट आपली चांगली परतून झाली पाहिजे. आता आपलं ही कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट छानपैकी परतून झाले. त्यामध्ये टाकलं आहे मी गाजर आणि शिमला मिरची. तर साधारण मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत, कारण आपला ही काजू कुर्मा काजू कुर्मा करायचा आहे, त्यामुळे आपण यामध्ये मोठे मोठेच टाकून घेणार. आणि हे चांगलं मिक्स घेऊन आपण थोडंसं मी थोडंसं परतून घेतलं आहे. त्यामध्ये उरलेली जी कोथिंबीर होती ती कोथिंबीर मी यामध्ये टाकून घेतली आणि हे चांगलं मिनिटभर आपल्याला परतायचं आहे. तर तोपर्यंत आपण काय करणार आहोत, दही घ्यायचं आहे आणि दह्यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण आधी काय करूया, तर थोडंसं दही घ्यायचं आहे साधारण एखादी वाटी. तोपर्यंत आपलं हे थोडंसं परतत राहील आणि थोडेसे मऊ होतील. साधारण मी एक वाटी दही घेतलं आहे. या दह्यामध्ये एक चमचा मिरची पावडर, नंतर एक चमचा थोडा गरम मसाला आणि जिरे पावडर.
हे जिरे पावडर टाकून आपण हे चांगलं मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे दह्याचं जे आपल्याला मिश्रण आपण तयार केलं आहे, हे दह्याचं तयार केलेलं मिश्रण आपल्याला आपल्या त्या भाजीमध्ये आपण टाकून घेणार आहे, जेणेकरून याचा जो स्वाद आहे तो स्वाद आपल्या भाजीला छानपैकी लागतो आणि दही फाटत नाही. त्याच्यामुळे हे आपण मिश्रण आहे हे मिश्रण आपल्या भाजीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे दह्याचं बनवलेलं मिश्रण या भाजीमध्ये आपण जे शिमला मिरची आणि गाजर हे केले होते ते आपण याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं. चांगलं मिनिटभर हे परतायचं आहे, कारण हा जो मसाला आहे हा मसाला आपल्याला या भाजीला सगळा कोटिंग झाला पाहिजे आणि त्याची सुंदर चव आपल्या भाजीला येणार. तर हे मिनिटभर काय आपण साधारण पाच सात मिनिटं आपण हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, कारण ह्या दह्यामधले जे मसाले आहेत ते मसाले एकदम छान. आपण भाज्या तर नेहमीच करत असतो आणि काही वेळेस लग्नाच्या वेळेस आपल्याला काही ठराविक भाज्या बनवलेल्या असतात आणि त्यामध्येच आपण कोणती भाजी ही बनवतो तर ही काजू कुर्मा, कारण ही काजू कुर्माची खरी भाजी कशी ओल्या काजूची करतात, पण आता ओले काजू आपण नेहमी कुठून आणणार, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, मी को काजूचे तुकडे किंवा अख्खा काजू साधारण अर्धा तास आपण हे भिजत ठेवायचे आहे, म्हणजे त्याची जी चव आहे ती त्या ओल्या काजूप्रमाणे आपल्याला थोडीफार मिळू शकते. तर आपले ओले काजू तर आपण नेहमी आणू शकत नाही, मग त्याच्यासाठी आपण हा पर्याय शोधून काढला की आपण काजू भिजत घालायचे आणि ते भिजलेले काजू आपल्याला नंतर त्याची कुर्मा भाजी तयार करायची. तर हे आपलं हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तर यावर त्यावर थोडा वेळ आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला छान तेलाचा असा तवंग येईल. आता ह्या मिश्रणामध्ये आपण थोडंसं एक अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदा परत छान हलवून घ्यायचं आणि हे हलवून घेतलेलं मिश्रण आपलं परत आपण पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे ठेवणार आहोत. मी काय केलं आहे, हे काजू हे काजू मी चांगले अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवले आहेत. कसं असतं बघा ना की कोकणाच्या साईडला आपल्याला ओले काजू मिळत असतात, पण आता आपल्याला आपल्या ठिकाणी हे ओले काजू नेहमी कुठे मिळणार, तर म्हणून ही मी आयडिया तयार केली की काजू भिजत घालायचे आणि नंतर ते आपण भाजीसाठी वापरायचे. तर आता हे अर्धा पाऊण तास मी काजू भिजत ठेवले आहेत.
आपण हे मिश्रण आपलं कसं मस्त तवंग आला ते बघा तुम्ही, एकदम छान तवंग आला, तेल सुटलंय. आता हे भिजवून ठेवलेले जे काजू होते ते काजू यामध्ये मी टाकून घेते आणि परत एकदा आपल्याला हे छानपैकी हलवायचं आहे आणि परत थोडंसं वाफ येण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपले हे जे काजू जे आहे काजू भिजलेले असल्यामुळे आपण हे लवकर शिजणार आहेत. परत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, साधारण अर्धा वाटी पाणी टाकून घेतलं आणि परत हे आपल्याला मिश्रण एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं, जेणेकरून आपले हे जे काजू आहेत ते काजू छान शिजतील आणि आपली जी कुर्मा भाजी आहे ती कुर्मा भाजी छान चविष्ट अशी तयार होणार आहे. चला तर आपला हा गरमागरम काजू कुर्मा तयार आहे आणि ह्या कुर्म्याबरोबर जर अशी भाकरी किंवा गरम गरम भात खाल्ला तर काय मजा आहे ना. तर हा कुर्मा तुम्ही करून बघायचा आहे आणि तुम्हाला आवडला का नाही आवडला तेही मला सांगायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.